नमस्कार, जयतु जयतु hindurashtram हे यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. बंधू भगिनींनो, धर्मशिक्षण या सदरामधील या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की देवळात गेल्यानंतर दर्शन कसे घ्यावे. पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. देवळात प्रवेश करण्यापूर्वी आपणांना काही गोष्टीचे पालन करणे आवश्यक आहे. त्यातील काही महत्त्वाच्या आणि ठळक गोष्टी आज या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत. चला तर पाहूया. सर्वप्रथम देवळात प्रवेश करण्यापूर्वी शक्य असल्यास आपण पाय धुवूनच जावे. देवळाच्या आवारातून कळसाला नमस्कार करावा. आपण देवळाच्या पायऱ्या चढताना आपला उजवा हात पायरीला लावून नमस्कार करावा. यानंतर देवतेला आम्ही जागृत करत आहोत अशा भावाने मंदिरामधील घंटा अतिशय हळू आवाजात वाजवावी. देवतेचे दर्शन घेण्यासाठी देवतेची मूर्ती आणि तिच्या समोर असलेली कासवाची प्रतिकृती यांच्यामध्ये, तसेच शिवालयात पिंडी आणि तिच्या समोर असलेली नंदीची प्रतिकृती यांच्यामध्ये उभे न राहता किंवा न बसता कासव किंवा नंदी यांची प्रतिकृती आणि त्या त्या देवतेची मूर्ती किंवा पिंडी यांना जोडणाऱ्या रेषेच्या अंगाला उभे राहावे. शिवालयात पिंडीचे दर्शन घेण्यापूर्वी नंदीच्या दोन्ही शिंगांना हात लावून नंदीचे दर्शन घ्यावे. यालाच आपण शृंगदर्शन असे म्हणतो. देवतेच्या चरणाशी दृष्टी ठेवून लीन व्हावे. देवतेच्या छातीशी मन एकाग्र करावे. शेवटी देवतेच्या डोळ्यांकडे पाहून तिचे ते स्वरूप डोळ्यात साठवून घ्यावे. देवतेला अर्पण करण्याच्या वस्तू, उदाहरणार्थ फुले वगैरे, देवतेच्या अंगावर न टाकता न फेकता त्या देवतेच्या चरणांवर अर्पण कराव्यात. एखाद्या मंदिरात जर देवतेची मूर्ती दूर असेल तर ती वस्तू म्हणजेच फुले वगैरे देवतेसमोरील ताटात ठेवावेत. यानंतर अत्यंत लीन भावाने नमस्कार करावा. जसे काही आम्ही देवतेच्या चरणी लीन होत आहोत असाच भाव मनात ठेवावा. दोन्ही हात जोडून भावपूर्ण नामजप करावा आणि भावपूर्ण नामजप करतच मध्यम गतीने प्रदक्षिणा घालावात. सर्वसाधारणपणे देवांना समसंख्येने प्रदक्षिणा घालतात आणि देवींना विषम संख्येने प्रदक्षिणा घालतात. यानंतर देवळात बसून थोडा वेळ नामजप करावा आणि जो प्रसाद असतो तो शक्यतो देवळातच बसून ग्रहण करावा. देवळातून बाहेर निघण्यापूर्वी देवतेला नमस्कार करावा आणि हे देवता, तुझी कृपादृष्टी आमच्यावर सदैव असू दे अशी प्रार्थना करावी.
देवळातून बाहेर पडत असताना देवतेकडे आपली पाठ एकदम होणार नाही याची काळजी घ्यावी आणि हळूहळू देवाकडे तोंड करूनच मंदिराच्या किंवा देवळाच्या बाहेर पडावे. देवळातून बाहेर पडल्यावर आवारातून पुन्हा एकदा कळसाला हात जोडून नमस्कार करावा आणि नंतरच आपापल्या स्थानांकडे प्रस्थान करावे. बंधू भगिनींनो, धर्मशिक्षण या सदरातील हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. मला आशा आहे की आपल्या जयतु जयतु hindurashtram या यूट्यूब चॅनलवरील धर्मशिक्षण सदरातील हे व्हिडिओ तुमच्या आध्यात्मिक स्तराला नक्कीच उंचावतील. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.